नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण vasanthruday chaitra या पाठातील वाक्प्रचार व त्यांचे अर्थ आणि वाक्यात उपयोग इथे बघणार आहोत किंवा इथे लिहिणार आहोत. तर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. मी आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथे राहते. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघितला मला नक्की सांगाल. तर पहिला वाक्प्रचार आहे खचून भरणे म्हणजे दाटीवाटीनं भरणे. वाक्यात उपयोग आहे पुण्याला जाणारी बस खचून भरली होती. कुचेष्टा करणे म्हणजे अर्थ आहे अवहेलना करणे. वाक्यात उपयोग आहे राजूला वर्गात सर्वात कमी मार्क पडल्यावर त्याचे मित्र कुचेष्टा करू लागले. शिरोधार्य मानणे अर्थ आहे योग्य व वंदनीय मानणे. वाक्यात उपयोग शिक्षकांनी दिलेल्या सूचना विद्यार्थ्यांनी शिरोधार्य मानल्या. नवल वाटणे अर्थ आश्चर्य वाटणे. वाक्यात उपयोग शाळेतून लवकर घरी आलेला पाहून आईला नवल वाटले. पेव फुटणे याचा अर्थ आहे मुबलक असणे. वाक्यात उपयोग शेतात पेरलेल्या कोथिंबिरीचे पेव फुटले होते. नजरेत भरणे याचा अर्थ आहे लक्षवेधी ठरणे. वाक्यात उपयोग गोव्याच्या समुद्रकिनारा माझ्या नजरेत भरला होता. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. तर तुम्हाला जर या धड्यातील कुठला असा वाक्प्रचार ज्याचा अर्थ कळाला नसेल तर मला कमेंट करून सांगा, मी त्याचा अर्थ आणि वाक्यात उपयोग तुम्हाला अपलोड करून देईल. त्याचसोबत हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्सची आतुरतेनं वाट बघतीये. धन्यवाद.